नीट परीक्षेसंदर्भातला गोंधळ अजूनही संपायला तयार नाहीये. ऑल इंडिया रँक 1 मिळालेले 67 विद्यार्थी असल्यानं आणि काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले असल्यानं हा संपूर्ण विषय जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला होता. आता ग्रेस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांची परत परीक्षा होणार असे आदेश दिले गेलेले असताना सरकारकडून सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यास संपूर्ण परीक्षा परत घेतली जाणार अशी चर्चा होताना दिसतेय. आपण मागे सुद्धा हा संपूर्ण विषय मांडलेला होता. आज परत एकदा आपण सविस्तरमध्ये सध्या चालू असलेल्या घडामोडी ज्या आहेत त्या समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम या परीक्षेसंदर्भात ज्या काही याचिका करण्यात आलेल्या होत्या त्या याचिकेमध्ये काय आरोप करण्यात आले होते ते जाणून घेऊयात. National Eligibility cum Entrance Test under graduate म्हणजे UGC NEET ही जी परीक्षा आहे ती नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTA द्वारे देशभरातील सरकारी आणि खाजगी संस्थांमधील MBBS, BDS आणि आयुष आणि इतर जे संबंधित अभ्यासक्रम आहेत तिथल्या प्रवेशासाठी घेतली जाते. 5 मे रोजी या संदर्भातली परीक्षा झालेली होती. आता ही परीक्षा झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि छत्तीसगड येथील हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल केल्या होत्या आणि आरोप केलेला होता की त्यांना संपूर्ण पेपर सोडवण्यासाठी पुरेसा वेळ दिला गेला नाही. आता काही केंद्रांवरती परीक्षा जी आहे ती उशिरा सुरू झाली होती, ज्याच्यामध्ये छत्तीसगडमधील 2 आणि मेघालय, सुरत, हरियाणामधील बहादूरगड आणि चंदीगडमधील एका केंद्राचा समावेश होता. आता या आरोपांची तपासणी करण्यासाठी NTAने एक समिती स्थापन केली होती. या समितीला विद्यार्थ्यांच्या तक्रारी खऱ्या असल्याचं आढळलं होतं आणि त्याच्यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं याच्यामुळं नुकसान झालं त्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिले गेले होते त्यांच्या वेळेची भरपाई म्हणून. आणि या आधारे NTAने 1563 उमेदवारांना ग्रेस मार्क्स दिलेले होते आणि त्याच्यातील 6 जणांना 720 पैकी 720 मार्क्स मिळाल्याचं समोर आलं. आता या संदर्भात NTA कडून स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलेलं होतं, पण तरी सुद्धा हा विषय गेला कोर्टामध्ये. मग मात्र 23 जून रोजी 1563 विद्यार्थ्यांची परत एकदा परीक्षा घेणार असल्याचं आणि या सर्व विद्यार्थ्यांना जे काही वाढीव गुण देण्यात आले होते, जे ग्रेस मार्क्स देण्यात आलेले होते ते रद्द करण्यात आल्याची माहिती केंद्र सरकारनं न्यायालयामध्ये दिलेली आहे. मग आता ज्या विद्यार्थ्यांचे हे ग्रेस मार्क्स रद्द करण्यात आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसमोर 2 पर्याय आहेत. एक तर त्यांची जी ओरिजिनल परीक्षा झाली होती 5 मे रोजी, तर त्याच्यातील त्यांचे आहेत ते मार्क्स जे आहेत त्यांना ॲक्सेप्ट करावे लागतील, म्हणजे ग्रेस मार्क्स त्याच्यातून वजा होतील आणि जे ओरिजिनल मार्क्स होते ते त्यांना ॲक्सेप्ट करावे लागतील. किंवा दुसरा पर्याय त्यांच्यासमोर असा आहे की 23 जूनला त्यांची परत एकदा परीक्षा होईल आणि या परीक्षेला रिझल्ट जो आहे तो 30 जूनला लागणार आहे. दुसऱ्या बाजूला UGC net ही सुद्धा परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. देशभरातील लाखो विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. या परीक्षेमध्ये सुद्धा अनियमितता झाल्याचं आढळून आल्याचं कारण देत ती रद्द करण्याचा निर्णय शिक्षण मंत्रालयाने जाहीर केलेला आहे. आता बघा, वर्षातून 2 वेळा म्हणजे जून आणि डिसेंबरमध्ये ही नेटची परीक्षा घेतली जाते आणि 2018 पासून ही परीक्षा कम्प्युटर बेस्ड पद्धतीने घेतली जात होती. कम्प्युटर बेस्ड टेस्ट त्याला म्हणलं जात होतं.
पण यावर्षी ती पेन अँड पेपर फॉर्मॅट म्हणजे लिखित पद्धतीने घेतली गेली होती. पण या परीक्षेमध्ये अनियमितता झाल्याचं आढळून आलं आणि त्याच्यामुळं सरकारनं डायरेक्ट ही परीक्षा रद्द केली. पण नीट ही जी परीक्षा झालेली आहे, जी MBBS, BDS या ॲडमिशनसाठी घेतली गेली होती, ती तातडीने रद्द करण्याचा निर्णय मात्र सरकारकडून घेतला जात नाहीये. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ दिलं जाणार नाही असं म्हणत वेळ मारून नेली जाते. नीट परीक्षेच्या निकालामध्ये झालेल्या गोंधळामुळं अनेक विद्यार्थ्यांकडून ही परीक्षाच रद्द करण्याची मागणी करण्यात आली, पण त्या मागणीकडे सुद्धा दुर्लक्ष होताना दिसते. नीट परीक्षेतील गोंधळावरती सरकारचं नेमकं म्हणणं काय आहे ते पण आपण जाणून घेऊयात. आता हा संपूर्ण विषय जो आहे, या संपूर्ण विषयानं राजकीय वळण घेतल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे एका बाजूला विद्यमान सरकार दिसतंय, दुसऱ्या बाजूला विरोधक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या परीक्षेबद्दल आरोप करताना दिसत आहेत. काँग्रेसने या परीक्षेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करून याच्यामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचा, अनियमितता झाल्याचा आरोप केलेला आहे. आता या आरोपानंतर शिक्षण मंत्र्यांनी असं सांगितलंय की या परीक्षेदरम्यान कोणताही गोंधळ झालेला नाही, पेपर फुटीचे कोणतेही पुरावे नाहीत आणि NCERTने अभ्यासक्रमाचे केलेले रॅशनलायझेशन आणि परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम जो आहे तो सुद्धा कमी झाल्यामुळं जास्तीत जास्त मार्क्स मिळालेले विद्यार्थी जे आहेत ते वाढलेले आहेत आणि पुनर्परीक्षा घेणार नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आता ही त्यांची सुरुवातीची भूमिका. त्याच्यानंतर मोजून 2च दिवसांमध्ये त्यांची भूमिका बदलली. 2 ठिकाणी गैरप्रकार झाल्याची माहिती मिळाली आहे आणि हे प्रकरण सरकारनं गांभीर्यानं घेतलेलं आहे आणि दोषींवरती मग तो कितीही मोठा असला तरी सुद्धा कारवाई करणार असं म्हणत Dharmendra Pradhan जे आहेत त्यांनी पलटी मारल्याचं आपल्याला दिसून येते. NTA मध्ये सुधारणांची आवश्यकता असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि सरकार या संदर्भात योग्य ते काम करत आहे, योग्य दिशेने काम करत आहे याचा त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे. थोडक्यात काय, पहिल्यांदा मान्य केलंच नाही आणि आता मात्र गैरप्रकार झाल्याचं मान्य करताना दिसतंय. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांचे आरोप हे फक्त आणि फक्त ग्रेस मार्क्स पुरतेच मर्यादित होते. पण ग्रेस मार्क्स संदर्भातले जे 1500हून अधिक विद्यार्थी आहेत त्यांची परत एकदा परीक्षा घेतली जाणार हे स्पष्ट झाल्यानंतर आता या आरोपांमध्ये पेपर फुटेंच्या आरोपाची भर पडल्याचं दिसून येते. पुढील सुनावणी जी आहे सुप्रीम कोर्टातली 8 जुलै रोजी होणार आहे आणि ऑफिशियल सोर्स जे आहेत त्यांच्यानुसार the ministry is ready to organise a retest for all 24 lakh NEET UG aspirants if the court gives the go ahead हे सुद्धा स्पष्ट होतंय. म्हणजे जर का कोर्टाने आदेश दिले तर सरकारकडून या सर्व 24 लाख विद्यार्थ्यांची परत एकदा परीक्षा घेतली जाणार हे सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आता याच्या पुढचा मुद्दा, 24 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसलेले होते.
देशातील शासकीय आणि खाजगी अशा एकूण 549 कॉलेजेसमध्ये जागा आहेत 78,033. म्हणजे इतक्या जागांसाठी हा प्रवेश जो आहे तो दिला जातो. नीट परीक्षा उत्तीर्ण होणारे जे ह्यावेळेसचे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये 2 लाखांची वाढ झालेली आहे. 600च्या वर मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांची संख्याच 1 लाखांपेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे ज्यांना 600पेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांना काउन्सिलिंग राऊंडची सुद्धा संधी मिळेल का, ही सगळ्यात मोठी शंका दिसून येते. पोलीस भरती घ्या, MPSC घ्या, नेट घ्या किंवा ही नीट घ्या, कुठलीही परीक्षा घ्या, गेल्या काही काळापासून या परीक्षांमध्ये गोंधळ होतानाच दिसतोय. 12वी पर्यंतचं शिक्षण जर का सरकारी शाळांमध्ये मिळत असेल तर ते नाकारणाऱ्या सगळ्यांचाच भर 12वी नंतरच्या शिक्षणासाठी सरकारी कॉलेजेसमध्ये दिसून येतोय. म्हणजे अगोदर जर का महापालिकेच्या शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील तर तिथलं शिक्षण नको आहे, पण 12वी नंतरचं शिक्षण कुठं हवं आहे तर ते सरकारी कॉलेजेसमध्ये हवं आहे. सगळ्यांचा हट्ट जो आहे तिथंच कॉलेज करण्यासाठीचा आहे. मग हे असं का होतंय याची विचार करण्याची वेळ आलेली आहे. सस्टेनेबल जॉब मिळायला पाहिजे, भविष्यामध्ये सस्टेनेबल आपलं आयुष्य असलं पाहिजे, यासाठी सगळ्यांचीच एकाच दिशेने धावपळ सुद्धा होताना दिसते. म्हणजे जर का 24 लाख विद्यार्थी 12वी झालेले फक्त आणि फक्त नीटची परीक्षा देत असतील तर हा प्रश्न फार मोठा आहे. इतर क्षेत्रांमध्ये सुद्धा डायव्हर्सिफिकेशन होते का, त्या ठिकाणी कोणत्या संधी उपलब्ध आहेत हे जाणून घेणं ही काळाची गरज बनलेली आहे. सस्टेनेबल जॉब हो हा मिळेल किंवा नाही याची कोणतीही शाश्वती नाहीये आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही गर्दी वाढतच जाईल असं चित्र सध्या तरी आपल्याला दिसून येते. 6 जुलैपासून या संदर्भातले नीट परीक्षेसंदर्भातले काउन्सिलिंग राऊंड जे आहेत ते सुरू होणार आहेत. 8 जुलै रोजी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. बघूया काय होतंय ते. फक्त अपेक्षा हीच आहे की कोणाही विद्यार्थ्याचं नुकसान होता कामा नये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संदर्भातले अजून काही तुमचे प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही कमेंट्स करायचे असतील त्याही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.